जय श्री चक्रधर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भेदाभेद, ऊच नीचता, स्पृशास्पृश्यता पाळू नये हा संदेश 800 वर्षापूर्वी समाजाला दिलेला आहे. या महाराष्ट्र भूमीमध्ये 800 वर्षापूर्वी सामाजिक परिस्थिती अतिशय विषम अशी होती. जातीभेद, उच्च नीचता, वर्णव्यवस्था यामुळे हा समाज पिचून गेलेला होता. समाजामध्ये शूद्र तथाकथित आणि अतिशूद्र यांचं जीवन पशुसारखं झालेलं होतं. पशूंना तरी एक प्रकारचे चांगली वागणूक मिळत होती, परंतु या शूद्र अतिशूद्र यांना पशुहूनही वाईट वागणूक मिळत होती. आणि ह्या स्पृशास्पृश्यता, उच्च नीचता, भेदभाव याला त्या काळातील धर्मगुरू, धर्मपुरोहित हे बळ देत होते आणि ह्या धर्मपुरोहितांना राजाश्रय होता. त्यामुळे समाजामध्ये स्पृश्यतेचे बंधनं अतिशय कठोर असे होते. शूद्र इतर वर्णीयाच्या घरी जाऊ शकत नव्हता, त्यांच्याकडे अन्नोदक घेऊ शकत नव्हता, त्यांचा स्पर्शसुद्धा उच्चवर्णीयांना तिरस्कृत वाटत होता. अशा त्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करून भेदाभेद मानू नका, स्पृश्यास्पृश्यता मानू नका, सर्व समान आहेत, मनुष्य होऊनी राहा, मनुष्य मात्र होऊनी असावे, असा उपदेश ह्या समाजाला श्री चक्रधर स्वामींनी 12व्या शतकामध्ये केलेला आहे. या संदर्भात लीळा चरित्रामधली एक उद्बोधक लीळा या ठिकाणी मी सांगणार आहे की स्पृश्यास्पृश्यता, भेदाभेद पाळणाऱ्याला नरक होतात, त्यांचा निर्वंश होतो.
मनुस्मृती, या मनुस्मृतीमध्ये सांगितलेली वर्णव्यवस्था, ही वर्णव्यवस्था याचं जो समाजामध्ये प्रसारण करतो त्यांचा निर्वंश होतो आणि त्यांना नरक होतात, असं श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. चर्मकारा स्तीती या नावाची एक लीळा लीळा चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकाकी परिभ्रमण करीत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बीड जिल्ह्यातील एका गावी आले. त्या गावी रस्त्याच्या बाजूला एका पिंपळाच्या वृक्षाखाली पानपोही होती. श्री चक्रधर स्वामी त्या पिंपळाखाली बसले. दुपारची वेळ होती. रस्त्याने लोक येणे जाणे करत होते. शेजारच्या गावी बाजार होता आणि बाजार करून एक चर्मकार घाट उतरून आपल्या गावी निघाला होता. तहान लागली म्हणून तो पानपोईवरती आला. पाणी पिलं आणि समोरच पिंपळ वृक्षाखाली बसलेले श्री चक्रधर प्रभूंचं त्याला दर्शन झालं आणि तो श्री चक्रधर प्रभूंकडे आला, दंडवत केला, समोर बसला. श्री चक्रधर स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून तो मोहित झालेला होता, वेधला गेलेला होता आणि श्री चक्रधर प्रभूंचं ते सौंदर्य, ती तेजस्विता, ती प्रसन्न मुद्रा पाहत तो स्वामींच्या समोर बराच वेळ बसून राहिला. काही वेळानंतर त्यांनी कमरेचा बटवा काढला, बटव्यातून सुपारी काढली आणि श्री चक्रधर प्रभूंना विनंती करून म्हणाला, जी जी, आम्ही दिलेली सुपारी आपल्याला चालेल काय? त्या काळामधले जातीभेद प्रखर होता, शूद्राचं कुणीही घेत नव्हतं, म्हणून त्यांनी हे विचारले की मी सुपारी आपल्याला दिली तर चालेल का? तर श्री चक्रधर स्वामी म्हणतात, तसं काही इथं नाही, आमच्याकडे भेदभाव नाही. आणि मग तो खुश झाला आणि त्यांनी सुपारी अडकीत त्यांनी सुपारी कातरली आणि एक खांड श्री चक्रधर प्रभूंना अर्पण केलं. श्री चक्रधर प्रभूंनी ते स्वीकारलं. त्यांनी देवाला सुपारीचं खांड दिलं आणि तो पुन्हा तसंच देवाची श्रीमूर्ती पाहत बसला. त्याची पत्नी मागे बाजारात काही वस्तू खरेदी करण्यासाठी मागे थांबलेली होती आणि ती बाजार करून आली. तिनं पाहिले की आपला पती इथे श्री चक्रधर प्रभूंच्या जवळ बसलेला आहे. तो तिथं आली आणि म्हणाली, चला म्हणे आता.
चला घराकडे, वेळ झालेला आहे, गाई वासरं गावात जाण्याची वेळ झालेली आहे, उशीर झाला तर अंधार पडेल, चला. तो म्हणाला की थांब थोडा वेळ. ती थोडा वेळ थांबली आणि पुन्हा म्हणाली चला. तो म्हणला थांब. त्यावेळेस ती म्हणली येणार की नाही सांगा, घरी जायचे, आणखीन घरी खूप कामं करायचेत मला. तर तो म्हणला मी येत नाही, जा. त्यावेळेस ती म्हणाली की ठीक आहे, येत नसेल तर मग तुमचा माझा संबंध नाही असं तुम्ही मला सांगा, मग मी जाते. त्यावेळेस तो चर्मकार म्हणाला जा, मी तुला काडी मोड दिली, माझा तुझा संबंध नाही. त्यावेळेस ती म्हणाली साक्षीदार कोण? त्यावेळेस तो चर्मकार म्हणतो की हे देव साक्षीदार आहेत. तिनं देवाला विचारलं, जी जी आपण साक्षीदार आहात? त्यावेळेस श्री चक्रधर स्वामींनी मान डोलावली आणि होकार दिला. आणि मग ती टोपलं डोक्यावर ठेवली आणि निघून गेली. सूर्यास्त होण्याची वेळ आलेली होती. देवानी त्या चर्मकार भक्तावरती कृपादृष्टीने अवलोकन केलं, कृपा केली त्याच्यावरती आणि त्याला एक विद्यानंद दिला, स्थित्यानंद. आणि श्री चक्रधर प्रभू निघून गेले. आता तो चर्मकार विद्यानंदामध्ये निमग्न झालेला होता. श्री चक्रधर प्रभूंकडून त्याला स्थित्यानंद मिळालेला होता आणि त्याच धुंदीमध्ये तोही उठला आणि फिरत फिरत तिथून जवळच खोलनायकाचे आंबे नावाचं एक गाव होतं, त्या गावामध्ये आला आणि तिथं राहू लागला, ईश्वरत्वे वर्तन करू लागला. आता तो महान साधू म्हणून लोक त्याच्याकडे पाहू लागले, त्याच्याकडून लोकांना अनुभव येऊ लागला, चमत्काराचा अनुभव येऊ लागला. आता तो चारही वर्णामध्ये पूजल्या जाऊ लागला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ह्या वर्णातील सगळेच लोक त्याचे भक्त झाले. त्याला घरी नेऊ लागले, त्याचा पूजा पुरस्कार करू लागले, त्याला स्नान घालू लागले, चंदनाची उटी, गळ्यात फुलांच्या माळा, अशा पद्धतीनं त्याचा गौरव सत्कार होऊ लागला एक साधू म्हणून. असेच काही दिवस निघून गेले. <clears throat> एके दिवशी त्याला एका ब्राह्मणाने आपल्या घरी नेलेलं होतं आणि त्या भाविक असलेल्या ब्राह्मण पती पत्नीनं त्याला स्नान घातलं, उंची वस्त्र त्याला अर्पण केली, पाटावर चौरंगावर बसवलं, समोर भोजनाचं ताट, रांगोळी काढलेली, त्याला गंध, अक्षता आणि पुष्पांची माळ घालून आणि ते ब्राह्मण परिवार त्याचं पूजन करू लागले आणि त्याला भोजन अर्पण केलं त्यांनी. हा इकडे सोहळा चाललेला होता आणि ह्याच चर्मकार भक्ताच्या गावाचा एक चर्मकार त्या ब्राह्मणाचे जोडे देण्यासाठी त्यांच्याकडे आला आणि त्यांनी दारातूनच जोडे दिले आणि त्यांनी पाहिलं की आपलाच नातेवाईक या ब्राह्मणाच्या घरी भोजन करीत आहे आणि हे ब्राह्मण दाम्पत्य परिवार याची पूजा करीत आहेत. आश्चर्य वाटलं त्या चर्मकाराला आणि त्याला विचारलं, का गा तू इथे कसा? तिकडे तुझे आईवडील तुला शोधत आहेत, तुला पाहत आहेत. त्यावेळेस त्या ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं की हा चर्मकार असं कसं बोलतोय. त्यांनी विचारलं की तू यांना ओळखतो का? म्हणे हो, हा माझा नातेवाईकच आहे, याचे आईवडील याला शोधत आहेत. त्यावेळेस त्या ब्राह्मणाला धक्काच बसला की एका शूद्राला आपण स्नान घालून आपल्या घरी त्याची पूजन करीत आहोत, त्याला भोजन देत आहोत आणि त्यांनी इतरांना आता लोक काय म्हणतील आपल्याला, धर्मगुरू काय म्हणतील, ते घाबरले ब्राह्मण. मग ह्या चर्मकारांनी सांगितलं की तुम्ही असं कसं, तुम्ही ब्राह्मण आहात आणि आमच्या या नातेवाईकाला तुम्ही असं कसं तुम्ही तुमच्या घरी भोजन देत आहात. आणि ही चर्चा त्या ठिकाणी इतरांनी ऐकली. मग सगळ्या गावामध्ये बोभाटा झाला. सगळ्या गावामध्ये कळालं की ते साधू म्हणून आपल्या गावामध्ये जे राहत होते तो साधू एक चर्मकार होता. आणि मग पाहता पाहता सगळा गाव गोळा झाला. ह्या चर्मकाराला त्यांनी धरलं आणि तेथील पंचायतीवरती चावडीवरती नेलं. चावडीवरती नेलं, त्या ठिकाणी सगळे लोक गोळा झाले की एका चर्मकाराने, एक चर्मकार साधू होऊन या गावामध्ये राहत होता आणि त्यांनी ब्राह्मणाच्या घरी, चारही वर्णाच्या घरी संचार करून धर्म बुडविला आहे, वर्णव्यवस्था त्यांनी उद्ध्वस्त केलेली आहे, फार मोठं धार्मिक अपराध त्याने केलेला आहे. आणि अशी चर्चा सगळीकडे गावात पसरली. आणि मग जो तो त्या चावडीकडे, पंचायतीकडे निघाला. खूप मोठी गर्दी जमली तिथे. आणि मग लोकांनी त्या चर्मकार भक्ताला धरलेलं होतं. तो उभा होता, प्रसन्न होता, त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचे भाव होते, कुठलीही नाराजी, कुठलंही दुःख, कुठलाही निषेध त्याच्या चेहऱ्यावरती नव्हता. तो आपल्याच धुंदीमध्ये तल्लीन होता. आणि मग त्या लोकांनी सांगितलं की धर्मपुरोहितांना बोलवा, आता इथे न्यायनिवाडा करावा लागेल. आणि मग दोन न्यायाधीश जगळदेव आणि विंजदेव हे दोन ब्राह्मण पंडित न्यायदानाचं काम करत होते तिथे. त्यांना बोलवण्यात आलं. जगळदेव विंजदेव आपापले ग्रंथ घेऊन तिथे आले आणि मग तिथे येऊन त्यांनी बसले, त्यांनी त्यांचे ग्रंथ काढले आणि त्यांनी सांगितलं की एका शूद्राने ब्राह्मणाच्या घरी भोजन करून वर्णव्यवस्थेला सुरुंग लावलेला आहे, वर्णव्यवस्था उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळे ह्या चर्मकाराला मृत्यूदंड द्यावा असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून या चर्मकाराला शिक्षा म्हणून खोल खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये चुनखडी टाकावी आणि त्या चुनखडीमध्ये या चर्मकाराला बसवावं, वरून पुन्हा चुनखडी टाकून याला पुरून टाकावं आणि त्याच्यामध्ये पाणी सोडावं आणि अशा पद्धतीने याला मृत्यूदंड देण्यात यावा असा धर्मग्रंथामध्ये आदेश आहे, असं त्या दोन्ही ब्राह्मण पंडितांनी सांगितलं. आणि मग त्या शिक्षेची अंमलबजावणी करण्याची तयारी झाली. त्या चौकामध्ये मोठा खड्डा खोदण्यात आला. त्या खड्ड्यामध्ये ह्या चर्मकार भक्ताला बसविण्यात आलं, चुनखडी टाकली त्याच्यावरती, त्याला पुरलं त्याच्यामध्ये आणि वरून पाणी सोडून दिलं. ही सार्वजनिक जाहीररित्या शिक्षा देण्यात येत होती. ती शिक्षा पाहण्यासाठी अवघा गाव त्या ठिकाणी एकत्रित झालेला होता. लोक चर्चा करत होते की वर्णव्यवस्था जे बुडवतात त्यांना अशीच शिक्षा दिली पाहिजे, जाहीर रीतीने शिक्षा दिली पाहिजे, म्हणजे भविष्यात कुणीही धर्मशास्त्राच्या विरोधात वागण्याची हिंमत करणार नाही. अशी ही शिक्षा याला देण्यात येत आहे, योग्यच होत आहे, असं जो तो म्हणत होता. त्या चर्मकार भक्ताला अशा प्रकारे शिक्षा त्या ठिकाणी देण्यात येत होती आणि ती गर्दी जमलेली होती आणि त्या गावाच्या दुसऱ्या बाजूकडून काही लोक तिथे आले. त्यांनी विचारलं गर्दीतल्या लोकांना, काय चाललंय इथं, गर्दी कशाची जमलेली आहे? त्यावेळेस ते गर्दीतले लोक म्हणाले, तुम्हाला माहिती नाही का? अहो, काही दिवसापासून इथं जो साधू म्हणून राहत होता तो साधू चांभार होता, शूद्र होता आणि म्हणून धर्मगुरू पंडितांनी, पुरोहितांनी शास्त्रग्रंथाच्या आधारे त्याला शिक्षा दिलेली आहे, मृत्यूदंड दिलेला आहे. या ठिकाणी खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये चुनखडीमध्ये याला पुरून त्याला मृत्यूदंड दिलेला आहे. त्यामुळे हे सगळे लोक पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. ते ऐकून ते गावाच्या दुसऱ्या बाजूने आलेले लोक चकित झाले. अहो म्हणे, तुम्ही ज्या साधूबद्दल बोलतात तो साधू आम्ही आत्ता तिकडं पाहिला, झाडाखाली बसलेला आहे, त्याच्या गळ्यात फुलांच्या माळा आहेत, चेहऱ्यावर प्रसन्न भाव आहेत, तो आपल्याच धुंदीमध्ये तल्लीन आहे, आत्ताच आम्ही त्याचं दर्शन घेऊन आलो. ही वार्ता ऐकल्यावर गर्दीतले लोक म्हणाले, अहो शक्यच नाही, आमच्या समोर त्याला इथं पुरले, त्याला मृत्यूदंड दिलेला आहे. ते त्या ठिकाणी आलेले आगंतुक लोक म्हणाले, आम्ही तिकडे पाहिले त्यांना. मग गर्दीतले म्हणाले, चला आपण खरं खोटं करून पाहूया. आणि मग ते तिकडे जाऊन पाहतात तर तो चर्मकार भक्त आणि एका वृक्षाखाली बसलेला आहे, प्रसन्नतेचे भाव आहे त्याच्या चेहऱ्यावरती, त्याच्या मनामध्ये चेहऱ्यावरती कुठली खिन्नता नाही, उदासीनता नाही, गळ्यात फुलांच्या माळा आहेत, त्या माळा सुद्धा तशाच टवटवीत आहेत. आणि ते पाहून सगळ्या गावातल्या लोकांना आश्चर्य वाटलं. एका चर्मकार भक्ताला त्यांनी वर्णव्यवस्था उद्ध्वस्त केली म्हणून ही जी शिक्षा दिलेली होती ती शिक्षा किती व्यर्थ आहे हे सगळ्या लोकांना पटलं. आणि तो चर्मकार भक्त आपल्याच धुंदीमध्ये तल्लीन होता, कुणाचा निषेध त्याच्या चेहऱ्यावरती दिसत नव्हता किंवा नाराजी दिसत नव्हती आणि त्याच्या गळ्यातल्या फुलांच्या माळा तसाच टवटवीत होत्या. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची ही लीळा लीळा चरित्रामध्ये पूर्वार्धामध्ये येते. त्या काळातील वर्णव्यवस्थेला श्री चक्रधर स्वामींनी लावलेला हा सुरुंग होता. श्री चक्रधर स्वामी या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करीत होते. सर्व जाती वर्णांच्या जवळ जाऊन त्यांचे दुःख निवारण करीत होते, त्यांना सुखानंद देत होते. आणि त्या काळातील जे धर्मगुरू, धर्मपुरोहित या वर्गाला संदेश देत होते की भेदाभेद करू नका, मनुष्य मात्र होऊनही असावे, मनुष्य होऊन राहा. हा संदेश श्री चक्रधर स्वामी त्या काळामध्ये देत होते. आणि ही एकांक काळातील ही आठवण सांगून श्री चक्रधर स्वामी सांगतात की त्या चर्मकार भक्ताला हे समाज काही करू शकला नाही, त्याची प्रसन्नता तो हिरावून घेऊ शकला नाही, कारण आमच्या कृपेनं तो त्या परिसरामध्ये वावरत होता.
ही कथा ऐकल्यानंतर महदंबाला मोठं आश्चर्य वाटलं आणि त्या महदंबानी प्रश्न विचारला, म्हणाल्या, जीजी, मग ते जगळदेव विंजदेव नावाचे जे ब्राह्मण पुरोहित होते, जे ब्राह्मण पंडित होते, ज्यांनी ह्या चर्मकार भक्ताला मृत्यूदंडाची शिक्षा दिली आणि मग त्यांना काय झालं? त्यावेळेस श्री चक्रधर स्वामी म्हणतात की त्यांना फार मोठा दोष लागला, फार मोठं पाप लागलं, त्यांचा निर्वंश झाला, ते नरकाला गेले. जे वर्ण व्यवस्थेचे पुरस्कर्ते होते, जे भेदाभेद स्पृश्यास्पृश्यता समाजामध्ये रुजवत होते, अशा धर्मगुरु पुरोहितांना, धर्मपंडितांना, ब्राह्मण वृंदांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी 12व्या शतकामध्ये 800 वर्षापूर्वीच्या या महाराष्ट्रातील समाजामध्ये फिरून अशा त्या धर्मगुरूंना, धर्मपुरोहितांना, धर्ममार्तंडांना, ब्राह्मण वृंदांना सांगत होते की मनुष्य मात्र होऊनी असा, मनुष्यत्व बाळगा, भेदाभेद करू नका, स्पृश्यास्पृश्यता पाळू नका. वर्णव्यवस्था ही अनाठाई आहे, सर्व समान आहेत, सर्वांना ईश्वर भक्तीचा, धर्मपालनाचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार हिरावून घेऊ नका. समतेचा तत्व श्री चक्रधर स्वामी 12व्या शतकामध्ये अत्यंत ममतेने या समाजाला सांगत होते. लीळाचरित्रातील चर्मकारा स्थिती या लीळेमधील हे वर्णन त्या काळातील श्री चक्रधर स्वामींनी केलेल्या कार्याचं एक उदाहरण आहे. जय श्री चक्रधर.